सामाजिक बांधिलकीतून साजरा केले बारावे सावर्डेच्या दोन मुलांनी कैलासवासी हरिभक्त परायण रघुनाथ भिवा कारंडे यांच्या बाराव्या दिवसाच्या निमित्ताने शाळेंना आर्थिक मदत. सावर्डे दुमाला, तालुका करवीर येथील प्रतिष्ठित नागरिक व वारकरी संप्रदायातील भक्ती मार्गातील कैलासवासी हरिभक्त परायण रघुनाथ भिवा कारंडे यांचे आकस्मिक निधन आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी झाले होते. त्यांचे बारावे दिवस कार्य अगदी साधे पद्धतीनं घालून सामाजिक बांधिलकीतून त्यांचे चिरंजीव सागर रघुनाथ कारंडे व आनंदा रघुनाथ कारंडे या दोन मुलांनी वडिलांच्या स्मरणार्थ माध्यमिक विद्यालय सावर्डे सडोली दुमाला, तालुका करवीर शाळेत शिकणाऱ्या इयत्ता दहावीमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय येणाऱ्या विद्यार्थ्यांना चाळीस हजार रुपयांच्या धनादेशाच्या व्याजातून बक्षीस स्वरूपात देण्यासाठी शाळेतील मुख्याध्यापक पी पी पाटील सर व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत देण्यात आला. तसेच विद्या मंदिर सावर्डे, स्वामी विवेकानंद वाचनालय सावर्डे यांनाही धनादेशाद्वारे शैक्षणिक, सामाजिक कार्यासाठी मदत करण्यात आली. अशा सामाजिक उपक्रमाद्वारे केलेल्या कामे दिवस कार्य साधे व सामाजिक व शैक्षणिक कार्यास मदत अशा उपक्रमांची चर्चा गावात होताना दिसते. शेवटी अश्रुनयनांनी कैलासवासी रघुनाथ कारंडे यांचा फोटोपूजन करून श्रद्धांजली वाहण्यात आली. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तसेच W W W dot Lokhira news dot कॉमला भेट द्या. धन्यवाद.